नमस्कार मित्रांनो, मी मारुती गाडेवाड, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता मोठा बदल करण्यात आला आहे. जर तुम्ही आता ऑनलाईन अर्ज भरत असाल तर तुमचा अर्ज भरला जाणार नाही. तुम्हाला त्या ठिकाणी एक एरर बघायला मिळेल. नवीन ॲप्लिकेशन भरण्यासाठी नजीकच्या अंगणवाडी केंद्राशी संपर्क करा असा तुम्हाला एरर दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येणार नाही. यासाठी आता तुम्हाला ॲप्लिकेशन भरण्यासाठी जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन अंगणवाडी सेविका यांच्याकडे अर्ज भरायचा आहे. आणि ऑनलाईन अप्लाय करताना भरपूर जणांना एरर येत आहेत. आता अचानक एवढा मोठा बदल का झालेला आहे? तर याविषयी दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक जी आर महिला व बालविकास यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यामध्ये नेमकी काय माहिती दिली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत जी आर प्रसिद्ध दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर या ठिकाणी प्रस्तावना आहे, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, शासन निर्णय काय आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भाधीन दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे.
या योजनेअंतर्गत संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक बारा सात दोन हजार चोवीस व दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, C R P, N U L M, M S R L M व M A V I M, मदत कक्ष प्रमुख, C M M, city mission manager अशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या अगोदर अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात आली होती. सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहे. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, या अगोदर तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकत होते. सेतू सुविधा केंद्रावरती जाऊन पण तुम्ही ॲप्लिकेशन करू शकत होते. ग्रामसेवक असेल, आपले सरकार सेवा केंद्र असेल, या ठिकाणाहून तुम्ही या अगोदर लाडकी बहीण योजनेचे अर्ज करू शकत होते. पण आता या अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात आले आहेत. फक्त आता तुम्ही तुमच्या जवळच्या अंगणवाडीमध्ये जाऊन अंगणवाडी सेविकांकडे अर्ज करू शकता, असा हा जी आर आहे. तर अशा पद्धतीने ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.